विषय आपला असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये नक्की आमदार झाल्यानंतर न किती खून करण्याची परवानगी ही आमदाराला असते आणि सर्व जे ज्या पद्धतीचे राजकारण हे आमदार सुरेश धस यांच्याकडून चाललेलं आहे आणि कशा प्रकारे म्हणजे हत्या घडवून आणायच्या, ठीक आहे ना, हा हत्या घडवून आणायच्या, सुपाऱ्या देऊन हत्या घडवून आणायच्या आणि त्यानंतर पद्धतशीरपणे मी त्याच्यामधला नाही. आणि मनोज चौधरी आज एक सव्वा महिने झालं प्रत्येक गोष्टीवरती बोलतोय. एक सव्वा महिने झालं की आपण सगळ्या विषयावरती बोलतोय, तर आमदार सुरेश धस आता गेले कुठं? म्हणजे त्यांना जे media समोर दिसली की प्रत्येक गोष्टीमध्ये बोलण्याचा जो हाव सुटत होती, आता कुठे गेले सुरेश धस साहेब? म्हणजे हे नक्की चाललंय काय? आणि मनोज चौधरींनी जर का सत्य बोलण्याचं जर जेव्हा बोलतायत तेव्हा हे अशा प्रकारे अं, त्यांना मनोविकृत मनोज मनोज चौधरी मनोविकृत म्हणणं हे कितपत योग्य आहे? आणि काल मनोज चौधरी नामक कोणतरी अशी त्यांनी बातम्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्प्रेड केल्या किंवा माझा स्क्रीनशॉट म्हणजे माझ्या नावाचा स्क्रीनशॉट काहीतरी कुठल्या, मला तर त्याची काही कल्पना नाही, पण दिसत होतं काहीतरी मनोज चौधरीचं नाव असलेलं, कोणाला तरी अटक केली काहीतरी कुठल्या तरी, म्हणजे अशी काही त्यांनी हे करायचे. पण मी माझं म्हणणं असं आहे की एस I T आणि सीआयडी ला मी सगळ्या गोष्टीमध्ये जायला तयार आहे आणि त्यांनी समोर यावं, आमदार सुरेश धसांनी सुद्धा, आणि देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या समोर सगळ्या गोष्टी घेऊन यावं की बाबा कशा पद्धतीने आपण खोटं बोलताय आणि गुन्हेगारी ही बीड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पोचताय, त्याच्याबद्दल तुम्ही जरा हे का सांगा सगळ्या गोष्टीचे. आणि माझी वैयक्तिक आमदार सुरेश धसांवरती चोरीचे ते जे आता विधान भवनामध्ये सुद्धा बोलले की बाबा तीस तीस जणांवरती गुन्हे दाखल आहेत, ही ती एफ आय आर आहे आणि ह्या एफ आय आर मध्ये मुख्य आरोपी, सर्व सुरुवातीचे आरोपी हे आमदार सुरेश धस आहेत, जे media समोर सांगत होते वारंवार की आमदार सुरेश धसांवरती एकही गुन्हा दाखल नाहीये आणि हायकोर्टमधून तीनशे पंच्याण्णव दरोड्याचं दरोडेखोर आहेत ते, मी वारंवार सांगत आलोय. आणि आमदार सुरेश धसांना माझं वारंवार आव्हान आहे, दरोडेखोर आहेत तुम्ही, तुम्ही पदाचा राजीनामा द्या, पद्धतशीरपणे मुख्यमंत्री साहेबांसमोर सगळ्या गोष्टी मांडा, तुमचं काय सत्य आहे ते सगळं बाहेर पडेल. मी पक्षाकडे तर माझ्यावरती म्हणजे मनोज चौधरीने जिल्हा परिषद लढली नाही पाहिजे म्हणून सोशल मीडियावरती मनोज चौधरीला तुम्ही धमकी देणार जीव मारण्याच्या. तुम्ही एस पी साहेबांना निवेदन देऊन तुम्ही बाहेर येऊन पत्रकार परिषद म्हणजे बाहेर येऊन तुम्ही मीडियावरती काय सांगताय, निवेदन माझ्या नावाचं मनोविकृत दिलं आणि बाहेर येऊन सांगताय की आम्ही जर का मनोज चौधरीचा आवाज जर बंद नाही केला तर आम्ही मारहाण करू त्यांना. म्हणजे ही पद्धत कुठली आली? हा, म्हणजे अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे, घाणेरडं राजकारण आहे बीड जिल्ह्यामध्ये. आणि मी जे जे आरोप करतोय सगळ्या गोष्टीमध्ये त्यामध्ये माझी वारंवार मागणी हेच आहे की बाबा एस आय टी आणि सी I D मार्फत प्रत्येक म्हणजे चोऱ्या माऱ्या करणारे, टपोरी, कुख्यात गुंड वगैरे ह्या लोकांचे फोटो हे आमदार सुरेश धसांवर असण्यामागं कारण काय? आणि माझं म्हणणं आहे की बाबा हे जर असं जर असेल तर मकोकानुसार कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावरती. मग अशी कारवाई पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये का दिरंगाई करते? राम खाडेंना मारहाण झाली, आज वीस बावीस दिवस झाले. तर मी त्याच्यामधले पुरावे जे दिले तर त्याच्यामध्ये दत्ता सुरवसे नामक व्यक्ती आहे, मारहाण, मी त्याच्यामध्ये त्याचे पुरावे दिले किंवा हा व्यक्ती मारहाण करण्याचं कारण असं होतं की खुंटेफळ जो तलाव आहे तर त्या तलावामध्ये यांना भ्रष्टाचार केलता, त्या म्हणजे पाणी जे त्या ठिकाणी त्या विषयामध्ये भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये राम खाडेंनी आवाज उठवला होता आणि हा तो व्यक्ती आहे दत्ता सुरवसे. आणि हा शेजारचा जो व्यक्ती दिसतोय तर ते ओपन मध्ये सोशल मीडियावरती तीनशे दोन, हे बघा नीट बघा, हे बघा नीट, सोशल मीडियावरती सांगण्यात येते की बाबा नेक्स्ट टार्गेट तीनशे दोन, नेक्स्ट टार्गेट तीनशे सात. म्हणजे असं जर का गुन्हेगार लोक सोशल मीडियावरती जर का टाकत असतील तर बीड जिल्ह्यामधलं पोलीस प्रशासन करते काय? आणि आम्ही जर का सगळ्या गोष्टीचे पुरावे सगळ्या गोष्टी देतोय, विषय असा आहे आमदार असल्यामुळे स्थानिक लेवलचं जे पोलीस प्रशासन आहे ते दबावात काम करतंय. पहिली गोष्ट म्हणजे वारंवार मी मागणी करतोय की तिथले जे पी I संबंधित पी I त्यांच्या पहिले म्हणजे त्यांची बदली तिथून तिथून पहिले त्यांची त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, कारण त्यांचं जे वागणं चाललेलं आहे ते गुंडांना पोसायचे जे प्रकार चालू आहेत ते हुकुमशाहीचा प्रकार चाललोय सरळ सरळ. म्हणजे आपण नक्की काय म्हणजे महाराष्ट्र जो संतांची भूमी म्हणतोय आपण, आणि मग आमच्या बीड जिल्ह्याला वेगळा न्याय का असावा? म्हणजे आम्ही वारंवार म्हणतो की संतांची भूमी आमची आणि बीड जिल्ह्याला आमचे वेगळा न्याय का?
आपण म्हणजे सत्य बोलणाऱ्या व्यक्तीला जर का तुम्ही अशा प्रकारे टार्गेट करणार असाल तर नक्की बोलायचं तर कोणी आणि गरिबांचा आवाज बनणार कोण? मी माझ्या पक्षाकडे रितसर मागणी केली आहे की जिल्हा परिषदला मला उमेदवारी देऊन विकासाचं काम करण्यासाठी मला म्हणजे जे काय कार्यकर्ते विकास करणारे कार्यकर्ते आहेत, म्हणजे जे काही विकासाचं विजन घेऊन चालणारे कार्यकर्ते आहेत त्यांना संधी द्यावी. जर हे आमदार असतील तर भारतीय जनता पार्टीचं पद आष्टी पाटोदा पाटोदा शिरूर मतदारसंघाचं अध्यक्षपद जे आहे ते माझ्याकडे द्यायला द्यावं. म्हणजे जे काय आम्ही म्हणतोय की गोपीनाथ मुंडे साहेबांचे आम्ही कार्यकर्ते, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते, पंकजाताईचे कार्यकर्ते, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी टार्गेट करण्यात येते. तर आम्ही गोरगरिबांचा आवाज म्हणून जर का सगळ्यांसमोर येत असेल तर आम्हाला काय संधी देऊ नये. आणि आमदारांनी त्याच्यामध्ये रोख म्हणजे प्रत्येक ठिकाणी आमदाराच्या घरातली लोक पाहिजेत का? म्हणजे जिल्हा परिषदला आमदार पण हेच आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा ह्याच घरातल्या उमेदवारी तुम्हाला पाहिजे असतील तर मग आम्ही नेमकं कोणाकडे म्हणजे दहा पंधरा वर्षाला आम्ही जे काम करतोय, आज आम्ही काय प्रत्येक गोष्टीची जी जाण आहे आम्हाला, तर सविस्तर गोष्टी आम्हाला जाण आहे ती गुन्हेगारी कशा पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये चाललेली आहे आणि आष्टी मतदारसंघामध्ये चाललंय काय नक्की. आणि असं असून जर का संतोष देशमुख प्रकरण घ्या तुम्ही, ज्या पद्धतीने ते एवढ्या म्हणजे कांगारावा करत media दिसली की प्रत्येक ठिकाणी पुढे जात होते, प्रत्येक ठिकाणी बोलत होते. आज सुरेश धस का बोलत नाही? मनोज चौधरी बोलल्यानंतर ना सुरेश धसला नेमका कुठला आजार झालाय किंवा सुरेश धस गायब कुठे झाले? म्हणजे सत्य बोलणारा म्हणून असेल तर सुरेश धस कुठे नेमकं मग? हा सत्य सांगा तुम्ही. आणि आम्ही तर कधी धन आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, हे छाती टोकपणे सांगतो, बीड जिल्ह्याची माती आमची आई आहे आणि आम्हाला आमच्या आईबद्दल अभिमान आहे. आणि आम्ही आमच्या आईसाठी जरी मरण आलं, मृत्यू मी कपाळाला बांधून फिरतो, जरी मृत्यू आला तरी मी त्या गोष्टीला कुठल्या भीक घालत नाही. गुंडगिरी, दहशत, दादागिरी ही मी मोडीत काढणार आहे पूर्णपणे. फक्त मी ज्या ज्या गोष्टी बोलतोय, आता काल एक प्रकरण झालं जामखेड, आता हे आष्टी मतदारसंघातले लोक आहेत, हे आजूबाजूच्या परिसरामध्ये कशा प्रकारे गुंडगिरी घालूय, बंदुकीने फायरिंग झाल्या, कावेरी हॉटेल म्हणून तिथं बंदुकीने फायरिंग झाल्या आणि ह्यांच्या जवळ ह्यांच्या जवळचे कार्यकर्ते ते बघू ते सचिन पाचरणे पुण्यामध्ये हा सचिन पाचरणे म्हणून कार्यकर्ता यांचा सोशल मीडियावरती सोशल media काहीतरी सांभाळतो, याने मला व्हॉट्सअप कॉल केला चारच्या टायमिंगला परवा दिवशी, मी फोन उचलला नाही. आणि संध्याकाळी मी फ्री झाल्यानंतर त्याला फोन केला, तर तो म्हणला की तुमचं नाव घेऊन दादा आमचं माझं हॉटेल फोडलं. बरं म्हणलं ठीक आहे, म्हणलं मला नाव दे, म्हणलं कोणी केलं ते, मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो. मग नाही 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 म्हणजे हे नेमकं चाललंय काय? म्हणजे मनोज चौधरीला टार्गेट करण्यासाठी तुम्ही की कशा प्रकारे करण्यात येतंय, आणि तुम्ही जर अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करायचं म्हणजे सत्य बोलणाऱ्याला जर तुम्ही टार्गेट करणार असं असं तुम्ही हे तर धरधरी सुरेश धसचा फोटो आहे याच्यावरती सचिन पाचरणे, आणि या बीड जिल्ह्याला आष्टी मतदारसंघाला पूर्ण माहिती आहे की बा हा कार्यकर्ता कोणाचा आहे.
मी एक प्रश्न विचारते.
आणि जर का तुम्ही हे कृत्य अतिशय आणि आता हे बघा, हा थोरवे म्हणून एक कार्यकर्ता, पुंडी गाव याचं, त्याच खुंटेफळच्या शेजारीच गाव आहे थोरवे, तुझाही राम खाडे करू आणि सुरेश समोर फोटो. म्हणजे हे नक्की लागेबंदे मी काढले पाहिजेत का पोलिसांनी काढले पाहिजेत? की ह्यातून तर्क काय निघतो किंवा गुंडांना नेमकं पोचतोय कोण आणि यांच्यावरती कारवाई का होत नाही? हे बघा, हे सुरेश धस साहेबांचे फोटो सगळ्यांबरोबर, हे काय आहे? हा, आणि पोलीस प्रशासन करते काय बीडचं?
तुम्ही बीडच्या पोलीस बीड मधलं जे काही मी एक प्रश्न ऐकणार आहे का?
पुण्यामध्ये येऊन पुण्यामध्ये येऊन त्यांनी माझ्या घरापर्यंत पुण्यात आले. मी सीपी साहेबांना काल पत्र दिलंय, निवेदन दिलंय की बाबा यांचं पुण्यापर्यंत येऊन माझ्या हत्येचा कट रचण्यात येतोय. एकच मिनिट मॅडम, एकच एकच मिनिट होतं.
नाही, आता नाही विचारायचं मला.
हा ठीक आहे. पुण्यामध्ये येऊन माझ्या हत्येचा कट रचण्यात आला माझ्यावरती, म्हणजे या दहा वर्षामध्ये की तुम्ही टार्गेट कसं कशा पद्धतीने विरोधकांना केलं पाहिजे आणि पुढच्याला कसं संपवून टाकलं पाहिजे. मी कालही मी सगळ्या गोष्टीची मी सीपी साहेबांना सगळ्या गोष्टी निवेदन दिलंय, याच्यामध्ये सखोल चौकशी व्हावी. आमदार सुरेश धसांचा राजीनामा घेतला तर आणि तरच एस आय टी मार्फत आणि सीआयडी मार्फत सगळ्या गोष्टीची तपास झाला पाहिजे, तर आणि तरच बीड जिल्हा हा शांत राहू शकतो. ही जी गुन्हेगारी पुण्यापासून, मुंबईपासून बीडपर्यंत, बीडचं कनेक्शन आहे पुण्यापर्यंत आहे. कुख्यात गुंड, मी नाव ते घेऊ शकत नाही पण घेणार वेळ आल्यावरती मी ही लोक, आणि मी ते दिलंय त्यांना गोपनीय गोष्टी द्या, आणि मी हे पोलिसांना सगळ्या दिलंय, त्यांचे कुख्यात गुंडाचे फोटो हे त्यांच्या बरोबर आहेत, आमदारांबरोबर पुण्यापर्यंत कनेक्शन आहे त्यांचे गुंडगिरीचे. आणि जो बोलेल त्याची हत्या कशी घडून आणण्यात हे मस्त कार्यक्रम हे आमदार सुरेश धस चांगला वेळ राबवतो. आता कोणाला काही प्रश्न असतील या विषयामध्ये तर निश्चित तुम्ही विचारू शकता. काय होतं, माझा विषय पूर्ण होईपर्यंत सगळ्या गोष्टी एक पूर्ण झाल्यानंतर प्रश्न विचारल्यानंतर ते योग्य राहतं किंवा पूर्ण माझ्या होऊ द्या, मग त्यानंतर मग त्यामुळे मी मी माझ्या लाईन मध्ये चाललोय, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटलं.
आता इथे काय होतं, मोठ्या मोठ्या नेत्यांचे फोटो वापरायचे. मनोज चौधरी तुझा वापर इंग्रज करत आहेत. आता इंग्रज इंग्रज करत आहेत हे लक्ष राहू दे, काही दिवसांनी तुझा पण मर्डर होणार आहे. इंग्रजांची बाजू घेऊन बोलू नको. सुरेश धस अण्णाचा तू इंगेज आहे, मराठी संघ का आहे का? अच्छा, इंग्रज आहे का तू? म्हणजे तुझाही मर्डर होणार आहे. हा, हे सोशल मीडियावरती बघा. आणि मी संरक्षण मागतोय, एक महिन्याला संरक्षण मागतोय. तर मी पोलीस स्टेशनला गेलो असता माझा मोबाईल हिसकावून घेण्यात आला आष्टी पोलीस स्टेशन मध्ये. हे जर एवढी दहशत जर का तुम्हाला करायचीच असेल तर सांगून टाका की बीड जिल्हा फक्त गुंडांचा आहे आणि फक्त गुंडा गुंडांनी तिथं राहावं आणि आम्ही तिथून गुंडांच्या टोळ्या चालवतोय. आमदार सुरेश धसांनी सांगून टाकावं. आमदार सुरेश धसांनी कधी समोर येणारच नाही. तुझा संतोष देशमुख करतील तेव्हा बघा हे काय, जी सरपंचाची हत्या झाली, तुझा संतोष देशमुख करतील तेव्हा तुला समजेल जाती संघ गद्दारी. म्हणजे आम्ही अठरा पगड जात घेऊन चालतोय. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवून दिली की अठरा पगड जात घेऊन चाला, आपलं जात गुंडाला जात नसते. मग आमदार सुरेश धसांनी काय ठेका घेतला का फक्त मराठ्यांच्या नाटकं करून मराठ्याच्या पोरांना माती भडकून गुन्हेगारी पोचण्याचा? हा, आपण जे सांगतो त्या विषयामध्ये क्लिअर त्यांनी बोलावं त्या गोष्टीमध्ये, पण याच्यामध्ये कोणीच आवाज उठवणार नाही. कारण हे आर्थिक आर्थिक लागेबंदे आणि सत्ताकारण या सगळ्या गोष्टीशी हे सगळं निगडीत आहे. पूर्णपणे बीड जिल्ह्याची माती ही बदनाम करण्याचं कृत्य चाललेलं आहे. पण आमची माती आम्ही बदनाम होऊन देणार नाही. गुंडांना, गुन्हेगारांना माझा कधीही ओपन चॅलेंज आहे आणि मी कुठल्याही चौकामध्ये कुठेही त्यांना दंड ठोपटतो. आम्ही लाल मातीतले पैलवान आहेत, आम्हाला पैलवानकी चांगली माहिती आहे आणि आम्ही धोबी पछाड डाव असतो कुस्तीमध्ये. गुंडांचा आम्ही धोबी पछाड करतो आणि त्यांना त्यांची जागा दाखवतो. ठीक आहे.
बीडमध्ये न घेता पुण्यात घेताय, त्याचं काय कारण?
मी दोन दिवस नागपूरला होतो, नागपूरहून मुंबईला गेलो आणि पुण्यातही घटना घडल्या. सीपी साहेबांकडे निवेदन दिलं. पुण्यातही आमदार सुरेश स्वतः इथे आले पुण्यामध्ये. त्यांच्या मोबाईलवरून मला मिस कॉल दिलाय त्यांनी. मिस कॉल कुठे मिस कॉल म्हणजे पुण्यामध्ये येऊन त्यांनी मी राहायला इथे आहे. मिस कॉल हा नंबर नंबर डायरेक्ट सांगू का तुम्हाला आता त्यांचा कोणाचा नंबर आहे चेक करा सगळ्यांनी. तीन डिसेंबर रोजी हा मिस कॉल पडलेला आहे मला. याचं कारण काय? मनोज चौधरीचा आवाज दाबायचा कसा? इथे समोर वरती दिसतंय, अं, वरती आहे ना त्याचा ट्रू कॉलरला मी चेक केलं, ट्रू कॉलरला चेक केलं तर असं नाव दिसतंय. हा नक्की कोणाचा फोन नंबर आहे? <laughs> आणि सत्य बोलणाऱ्याचं नक्की तुम्ही काय करणार आहे? सत्य बोलणाऱ्याचं म्हणजे इथपर्यंत येऊन तुम्ही धमकी देणार असतील. आणि हे माझ्या म्हणजे घरातल्या लोकांबरोबर मिटिंग करायच्या आणि अशा प्रकारे घाणेरडं राजकारण करायचं, हत्येचा कट घरामध्येच रचण्यात येतो. आणि आता मी बोलायला लागलो तर सगळं ते सोशल मीडियावरती आता डिलीट करायला चालू केलं त्यांनी. सोशल मीडियावरती खूप टार्गेट करण्यात येतं, धमक्या खूप चालू आहे. संरक्षण मी वारंवार मागतोय, संरक्षण मला अजूनही दिलेलं नाहीये. जरी आम्ही मेलो तरी शहीद झालो, मातीसाठी मरायला आम्ही काय घाबरत नाही. आणि
वरिष्ठांनी दखल नाही घेतली.
वरिष्ठांनी दखल घेतलेली आहे. त्यांनी काल मला फोन आला त्यांचा की तक्रार आपण घेतोय म्हणून. तर आता उद्या तक्रार परत मी जाऊन आष्टी पोलीस स्टेशनला करणार आहे. पण आजवर
बीजेपीचं कोणतं पद आहे?
मी बूथचा कार्यकर्ता आहे आष्टी बीड जिल्ह्यामध्ये, आणि माझ्याकडे माझं स्वतःचं पक्ष कार्यालय होतं आष्टीमध्ये, तेही आमदार सुरेश धसांनी बंद पाडलं. अँब्युलन्स होती माझी स्वतःची. फक्त दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांबरोबर काम केलं मी, त्यावेळी दोनशे दोनशे बंदुकींनी फायरिंग केलेली आमदार सुरेश धसांनी. त्या गोष्टी सुद्धा सगळे पुरे आहेत माझ्याकडे, मेडिकलचे रिपोर्ट आहेत अजूनही. त्या मुलाला ज्या ज्या गोळ्या लागल्या होत्या, मी सगळ्या गोष्टीचे बिना पुराव्याच्या मी कुठल्याही गोष्टी बोलत नाही. हे आमदार सुरेश धस आणि आमदार सुरेश धसच आहेत. आम्ही पंधरा वर्ष आलो त्याला खेळतोय, त्या पंधरा वर्ष आलं आम्हाला सगळं माहिती. फक्त आम्ही आमदार नसल्यामुळं आम्हाला पद कुठलं मिळून दिलं नाही, आम्ही आम्हाला पद आजवर त्यांनी कुठलं मिळून दिलं नाही. आणि आम्ही काय बोलायला लागलो की वरिष्ठ नेत्यांना आमचे सांगायचं की आमचे वैयक्तिक वाद आहेत सुरेश धसचे. माझा काय बांधाला बांध आहे का सुरेश धसचा? काय संबंध वैयक्तिक वादाचा? सांग रे बाबा सुरेश धस, तू येऊन सांग media समोर सांग ना, जे नेत्यांना वरच्या सांगतो की बाबा वैयक्तिक वाद आहे मनोज चौधरीचे माझे, तर वैयक्तिक काय वाद आहेत जरा सांगा जरा media समोर येऊन. एक खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. आमदार सुरेश धसांचं पहिल्यापासूनचं राजकारण आहे आणि नीच राजकारण, घाणेरडं राजकारण आहे ते. त्याला आम्ही आता बळी पडून देणार नाही लोकांना. खूप लोकांना लोकांनी सहन केलंय आणि अन्याय एवढा म्हणजे रस्तावरच गेलाय सगळ्या गोष्टीचा अन्याय, तो सहन होत नाही आता आम्हाला. ओके,
तुमची भूमिका काय आहे तुमची आता?
भूमिका आमदारांनी राजीनामा द्यावा आणि S I T C I D मार्फत तपास व्हावा. ते जे संबंधित पोलीस अधिकारी आहेत त्यांचे त्यांच्या तिथून तात्काळ बदल्या करून चांगले स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी तिथे द्यावे. आमची पावनभूमी आहे, आमच्या पावनभूमीमध्ये आम्हाला सगळ्यांना राहण्याचा अधिकार आहे. तर सर्व गोष्टी ह्या त्या प्रमाणात झाल्या पाहिजेत.
आणि आमदारांनी राजीनामा नाही दिला तर मग तुमचं पाऊल काय असणार?
आमचं पाऊल लढत राहणं, लढा उभा करत राहणं. जनता माझ्या मागे आहे सध्या.
आंदोलन वगैरे काय नाही?
स्वतः मी जिल्हा परिषदला आता उभा राहणार आहे. पक्षाने मला उमेदवारी द्यावी मी मागणी केलेली आहे आणि पक्ष मला निश्चित माझ्या सगळ्या गोष्टींचा विचार करणार आहे आणि मला उमेदवारी देणार आहे मला खात्री आहे. आणि पुढे चालून आमदारकीला सुद्धा मी स्वतः उभा राहणार आहे आमदार सुरेश धसांच्या विरोधामध्ये. लोकशाही मार्गाने ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या गोष्टी मी आमदार सुरेश धसांच्या विरोधात करणार. जनता हीच मालक आहे हे मी दाखवून देणार.
बीडचं बिहार होते, याच्यावर तुम्ही काय बोलता?
बीडचं बिहार वगैरे काय होतंय, हे जे गुंड आमदार आहेत, हे लोकप्रतिनिधी गुंड आहेत, यांना जर अटक केली ना तर बघा एक महिना जर बीड शांत आहे. फक्त आता ह्यांच्या टोळ्यात आजूबाजूला फिरायला लागले, कारण त्यांना माहिती नवनीत कावत साहेब सारखे एस पी साहेब आहेत तिथे, अतिशय कडक माणूस येतो, त्यांनी आमदार मंत्री कोणाला सोडत नाही. ती जो चुकीमध्ये सापडेल त्याला प्रत्येकावर, मला काल एस पी साहेबांनी गुन्हा दाखल करायला लावलाय तिथं. आणि शंभर टक्के मला खात्री आहे की नवनीत कावत साहेब हे चांगलं काम करतायत, डीजीपी साहेब चांगले आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांवर माझा विश्वास आहे की ज्या प्रकारे फक्त हा आमदार जो आहे फसून झालेला आमदार आहे ह्याचा राजीनामा घेणं हे नैतिकता त्यांनी स्वतःने केली पाहिजे. किंवा जे आरोप होत आहेत media समोर येऊन त्यांनी बोललं पाहिजे, जे आरोप होत आहेत त्या गोष्टीवर त्यांनी समोर यावं. माझं खुलं आव्हान आहे आमदार सुरेश धसांना, कधी पण ठामपणे मनोज चौधरी एकटा बास, एकटा बास सुरेश धसांसाठी. तर तू समोर येऊन सांगावं. आणि हायकोर्ट सुप्रीम कोर्ट जिथं लढायचं तिथं लढू दे आपण. आपण कधी लढायचं, तू शंभर कार्यकर्ते आण, पाचशे कार्यकर्ते आण, हजार कार्यकर्ते आण, जीव गेला तरी माघार नाही, नाही, नाही. आमदार सुरेश धस यांचा राजीनामा झालाच पाहिजे, त्यांची S I T C I D मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना त्यांची जागा ही पोलीस प्रशासनाने दाखवावी आणि त्यांची जागा फक्त एकमेव जेल आणि जेलच आहे.
तुमच्यासोबत अं, किती कार्यकर्ते जोडलेले आहेत जे तुम्हाला सपोर्ट करतात?
माझ्यासोबत पूर्ण मतदारसंघ आहे, हे तुम्हाला येता काळ दिसेल तुम्हाला. एक मिनिट परत ठेवा,
माईक करू का मग?
एकच मिनिट, परत जरी प्रश्न विचारला तरी चालेल.
वेळ लागेल.
माझ्यासोबत आष्टी मतदारसंघातला पूर्ण मतदारसंघातले शोषित, पीडित, वंचित ज्या ज्या लोकांना त्रास होतोय संपूर्ण, आता फक्त सुरेश धसांबरोबर पाचशे कार्यकर्ते राहिले आणि येता काळ तुम्हाला दिसेल त्यांनीच काल मोर्चा काढला माझ्या विरोधामध्ये. बघा हे एवढेच कार्यकर्ते राहिले त्यांच्याबरोबर, एकही त्यांचा आवाज ऐकायला तयार नाही आता सुरेश धसांचा, कारण त्यांची मी दीड महिने सव्वा महिन्याला बोलतोय, सुरेश धसांबरोबर एकही रस्त्यावर उतरायला तयार नाहीये, कारण त्यांची मानसिकता लोकांना कळलेली आहे. पूर्ण मतदारसंघ हा माझ्या बरोबर आहे.
आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला पंकजाताई ज्या पद्धतीने तिथे रणनीती ठरवतील त्याच पद्धतीने सगळे उमेदवार निवडून येणार आहेत आणि गुंडांचा सुपडा साफ होणार, धुराळा होणार, धुराळा.
त्यांनी पेपरमध्ये छापलंय तुम्ही मनोविकृत मनोज चौधरी.
मग मी जर मला म्हणतो, मी मला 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 जर ते मनोविकृत होत असतील तर बीड जिल्ह्याची बातमी आतापर्यंत बदनाम त्यांनी केली, मग त्यांना कुठला रोग म्हणायचं? सत्य बोलणारा माणूस मनोविकृत आहे, मग मनोविकृत माणूस कसा वागत असतो हे बघावं ना, जाऊ जाऊन यावं जरा. त्यांना सांगली मला जर मनोविकृत, त्यांना माहित असेल ना मनोविकृत माणूस कसा असतो, कसा वागतो, मला तर नाही माहिती बाबा, मग आम्ही तर सत्याची बाजू मांडतोय. आता हे त्यांनी शब्द जे वापरलेत याच्यावरती निश्चित मी कायदेशीर मार्गाने त्यांना ते उत्तर देणार आहे. ह्या जेवढ्या लोकांनी त्यांच्यावर तर गुन्हा दाखल करणार आहे मी. ज्या लोकांनी निवेदन खोट्या पद्धतीने जर माझ्या अफवा पसरवायचा प्रयत्न केला माझ्याबद्दल, त्यांना नक्कीच त्यांना त्यांच्या पद्धतीमध्ये उत्तर मी देणार आहे.
मॅडम.
सुरू आलं तुमचं? ते दोनच मिनिटं तुम्हाला.
मॅम, एक ते शेड्यूल पर्यंत आपण पुढे ढकललेलं आहे.
नाही, आपला साडेबारा ते एकच टाइम झाला.